नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवस झालं विचार चालू होता डोक्यात की Rana आणि मार्तंडला फेरं टाकायला न्यायचं, तर आज फायनली तो दिवस आलेला आहे मित्रांनो. आपल्या घरचा साज Rana आणि मार्तंडला आपण फेरं टाकायला आपल्या नवीन फाटीवरती घेऊन गेलो होतो. पहिला तर आपण त्यांना फाटी दाखवण्यासाठी खाली घेऊन चाललो आहे मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, फेरं कसं पडते ते पाहून घेऊ आपण. दोन्ही तुफानी फेरे कसे पडले मित्रांनो, एकदा कमेंटमध्ये कळवा. डावीला आपल्या सर्वांचा लाडका Rana पळाला, ज्या वासराचे यूट्यूबवरती 64,000 सबस्क्रायबर आहेत, असं 6 महिन्याचं वासरू पळालं. आणि उजवीला आपली नवीन खरेदी मार्तंड. फेरं झाल्यानंतर एक छोटीशी मुलाखत घेतली होती, एक प्रॅक्टिस म्हणून मुलाखत होती मित्रांनो ही. खूप कमी कालावधीमध्ये या बैलगाडी क्षेत्रात आपलं नाव वर्चस्वाला नेण्याच्या प्रयत्नात असणारे आपले संतोष ड्रायव्हर वापळेकर हे आपल्या गाडीचे ड्रायव्हर आहेत मित्रांनो. स्वतः चालक मालक दोन्ही पण आहेत मित्रांनो. संतोष ड्रायव्हर आणि संतोष शेठ अशा दोन नावाने त्यांना ओळखलं जाते. यांची नवीन खरेदी हंटर लवकरच पाहायला भेटेल मित्रांनो.
मोर 24 कॅरेट सोनं.
24 कॅरेट सोनंच आहेत मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा असेच बैलगाडा शर्यतीवरील व्हिडिओ पाहण्यासाठी.